नमस्कार, मी विजय आहेर, वेलाग्रोचा प्रतिनिधी म्हणून या विभागामध्ये काम बघतो. आपण शिंदे गावामध्ये अं, श्री रामदास गुरगुडे यांच्या एस एस एनच्या प्लॉटमध्ये आहोत. द्राक्षाच्या छाटणीनंतर पहिल्या पाण्याला आपण ड्रीप थ्रू वेलाग्रो कंपनीचं रॅडीफार्म आणि मास्टर पंधरा पाच तीस या दोन सोल्युशनचा आपण ड्रीपमधून जमिनीमध्ये त्यांचा वापर केलेला आहे. पहिल्या पाण्याला दिल्यानंतर आपण अ, बारा ते तेरा दिवसांमध्ये जेव्हा बाग फुटून आल्यानंतर आपण या प्लॉटमध्ये आहोत. त्यांना फुटींमध्ये काय रिझल्ट जाणवला किंवा जिथं वापरलेलं आहे आणि जिथं न वापरलेलं आहे त्या त्याच्यामध्ये रिझल्टमध्ये काय डिफरन्स आहे, आपण स्वतः त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव रामदास गुरगुडे, राहणार शिंदे. माझा प्लॉट एस एस एनचा आहे. मी वेल ॲग्रोचं रॅडीफार्म आणि पंधरा पाच तीस, मास्टर पंधरा पाच तीस हे वापरलेलं आहे. त्या
छाटणीनंतर आपण पहिल्या पाण्याला आपण त्याचं ऍप्लिकेशन
ॲप्लिकेशन दिलंय. ही बघा, ही लाईन या लाईनला वापरलेलं आहे. हिची फूट बघा एक सारखी दिसते.
ह्या लाईनीला ऍप्लिकेशन आपलं जे काही रॅडीफार्म आणि वेलाग्रोचं पंधरा पाच तीस हे गेलेलं आहे आणि एक कंट्रोल लाईन सोडली होती बघा आपण, आणि ह्या लाईनीला आपलं कंट्रोल लाईन आहे, इथं गेलेलं नाहीये.
दिली ही लाईन
या दोन्ही लाईनींमध्ये तुम्हाला काय बदल जाणवतो?
या लाईनीमध्ये त्याच्यात एक सारखी, त्या लाईन मध्ये एक सारखी फूट आहे आणि याच्यामध्ये म्हणजे फूट एक सारखी नसून मागे पुढे फुटलंय.
हा, कमी मागे पुढे फुट फुट आहे. लक्षात घ्या, इथं दाखवा. या केनमध्ये जर बघायला गेलं, ह्या लाईनला आपलं रॅडीफार्म आणि मास्टर पंधरा पाच तीस गेलेलं आहे. फुटी सगळे डोळे एक समान फुटलेले आहेत बघा, आणि जिथं गेलेलं नाही तिथं फक्त काडीवर समोरचे एक ते दोन डोळेच फुटलेले आहेत, बाकीचे डोळे ही मागे पुढे फूट ही दिसते आहे. आणि द्राक्षामध्ये एक समान फुटी आणि जोमदार फुटी या सुरुवातीच्या काळात खूप गरजेचं असतात. त्याच्यावरच झाडाचं अं, एकसारखेपणा हा अं, ज्या स्टेजेस येतात ते एकसारखे येतात. आणि जर मागे पुढे जर फुटी झाल्या तर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना कामगती करण्यासाठी भरपूर असे प्रॉब्लेम्स येतात असतात. या रिझल्टमध्ये तुम्ही समाधानी आहेत का?
हो.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ इच्छिता?
इतर इतर शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो का रॅडी वेल ॲग्रोचं रॅडीफार्म आणि मास्टर पंधरा पाच तीस योग्य पद्धतीनं वापरलं गेलंच पाहिजे.
वापरले, धन्यवाद.
त्यानंतर.